पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. आजही आपण इंदोरमध्येच आहोत, कालही तिकडेच होतो. सो चला, हॉटेल मॅरियटमध्ये आता आपण करणार आहोत ब्रेकफास्ट. सो चला, मस्तपैकी ब्रेकफास्ट करूया. काही मित्र येणार आहेत भेटायला, त्यांच्याबरोबर बाहेर जायचं आहे, मंदिरात जायचं आहे. सो दिवस भरगच्च आहे. पहिल्यांदा करूया पेटपूजा. ही तुम्ही पाहताय हॉटेलची सुंदर लॉबी. इथून आपण जाणार आहोत आपल्या हॉटेलच्या रेस्टॉरंटमध्ये. तिथे हा ब्रेकफास्ट तुम्ही पाहू शकता. बऱ्याच प्रकारच्या गोष्टी ठेवलेल्या आहेत. सॅलड्स आहेत इथे ठेवलेली, त्यानंतर स्प्राउट्स आहेत. सो मॅरियट पोहे, इंदोरी पोहे तुम्ही खाऊ शकता. खिचडी आहे इथे, सांबार आहे. त्यानंतर इकडे बऱ्याच गोष्टी, वडे वगैरे आहेत. सो तुम्ही बघू शकता की किती व्हरायटी आहे ब्रेकफास्टमध्ये. अगदी लेमन राईससुद्धा आहे, खिचडी आहे, बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या मी प्रत्यक्ष बघितल्यानंतरच खरंच पोट भरतं आहे. उपमा आहे, त्यानंतर इकडे फ्रूट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स तुम्ही बघू शकता. त्यानंतर काही नॉनव्हेज गोष्टी, चीज आहे, नॉनव्हेज गोष्टी, काही पेय आहेत इकडे, ब्रेड्स आहेत, त्यानंतर केक्स आहेत, कपकेक्स आहेत पुढे. सो हे बघा, बेकरी आयटम सगळे तुम्ही इकडे पाहू शकता. सो चला तर हे सगळं बघितल्यानंतर आता काय घ्यायचं आणि काय नाही असं झालं आहे. सो मारूया ताव ब्रेकफास्टवर. खूपच स्प्रेड आहे. सुरुवात करूया फ्रूटपासून. सुरुवातीला घेतले फ्रूट्स, एक बनाना केक घेतला, त्यानंतर डोसा मागवलेला आहे छानपैकी. आणि इंदोरी पोहे जर नाही घेतले तर कसं होईल. सो इंदोरी पोहे आणि शेवया अशा गोष्टी घेतलेल्या आहेत आणि आपला ब्रेकफास्ट संपलेला आहे. मस्तपैकी पोटभर ब्रेकफास्ट झालेला आहे. आता जाऊया रूमवर. <coughs> माझं सगळं आवरलेलं आहे. काही आपले मित्र येणार आहे, त्यांच्याबरोबर छोटीशी मिटिंग आहे, तिथून बाहेर जायचं आहे. सो जरा मी इथल्या स्विमिंग टँक आणि जिम तुम्हाला दाखवतो कसे आहेत. सो बघूया स्विमिंग टँक आणि जिम. सो हा आहे मॅरियटचा स्विमिंग टँक. सो तुम्हाला हॉटेल कसं आहे हे दाखवायचं होतं. हा आहे स्विमिंग टँक, मोठाच्या मोठा स्विमिंग टँक आहे. तुम्ही पाहू शकता इथून काही रूमला स्विमिंग टँकचा व्ह्यूसुद्धा आहे. आणि स्विमिंग टँकच्या बरोबर तुम्ही जर खाली बघितलं तर इकडे छानसं लॉन आहे, जिथे लॉनवरच्या पार्टीज किंवा लॉनवरचे प्रोग्राम, इकडे स्टेज तयार केलेला आहे. इकडे सुद्धा वर रूम्स आहेत. सो स्विमिंग टँक आहे, त्याचबरोबर खाली छान लॉन तयार केलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही इव्हिनिंग डिनर किंवा गाला डिनरसुद्धा या लॉनमध्ये घेऊ शकता. सध्या पावसाळ्यात ते शक्य नाही आहे, पण उन्हाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये, थंडीमध्ये हे खूप छान शक्य आहे या लॉनवर पार्टीज करणं. सो खूप सुंदर असा स्विमिंग टँक आपण पाहिला. सो ही आहे हॉटेलची सुंदर अशी जिम. सो जिम्नॅशियमसुद्धा स्विमिंग टँकला लागूनच आहे, जेणेकरून तुम्ही जिम केल्यानंतरसुद्धा स्विमिंग करू शकता. अशी जिम आहे. बरेच गोष्टी, कार्डिओ आहे, वेट ट्रेनिंग आहे, आतमध्ये सुद्धा स्वच्छता एकदम छान आहे. सो ज्यांना कुणाला जिम करायची आहे त्यांनी इकडे जिम करू शकता. आणि पुन्हा ही लॉबी आहे. चला तर जाऊया रूमवर आणि थोड्या वेळातच आपण निघणार आहोत. आपल्याला काही मित्र भेटायला येणार आहेत खाली, त्यांच्याबरोबर आपण निघणार आहोत बाहेर. मित्रमंडळी आलेले आहेत खाली लॉबीमध्ये, जाऊ त्यांच्याबरोबर गप्पा मारू आणि निघूया पुढे. सो हॉटेलच्या लॉबीमध्ये ही मुलं बसली आहेत आणि प्रत्येकजण मोबाईलवर बघतोय, एकमेकाशी कुणीसुद्धा बोलत नाही आहे.
हायेस्ट किती जातं उन्हाळ्यात टेम्परेचर?
44, 45च्या आसपास.
जातं तरी पण.
तेवढा 44 म्हणजे पीक असतं.
बट संध्याकाळी स्टील कम्फर्टेबल असतं.
थंड होता. हा, ग्रीनरी चांगली आहे. हा का ओमेगा?
नाही, मेन रोडवर आहे.
नाही, अजून ॲक्च्युली तिथे एक रेड लाईट अवॉइड.
इकडे नाथ मंदिर आहे, तिकडे आलेलो आहे. आत आरती सुरू आहे, तुम्ही बघू शकता. सो जाऊया आतमध्ये आणि एक्सप्लोअर करूया नाथ मंदिर. सो हा आहे इथल्या या नाथ मंदिरातला प्रसाद. सो चला घेऊया प्रसाद आणि निघूया पुढे. नाथ संप्रदायातील माधवनाथ महाराजांची समाधी जिकडे आहे तिकडे छान दर्शन झालं, मस्तपैकी प्रसाद घेतला. त्यानंतर आता निघालो आहोत आपल्याच हॉटेलला, हॉटेल मेरियतला. थोडी जाऊन विश्रांती घ्यायची आणि आपल्याला आज पाहायचं आहे योगी आदित्यनाथावर जो आलेला आहे पिक्चर अजय अजेय, तो आपल्याला आज पाहायचा आहे. सो जाऊया हॉटेलवर, घेऊया विश्रांती आणि बरोबर 3 वाजता निघूया आपण पिक्चर बघायला. पैकी रेस्ट झालेली आहे, एक डुलकी काढलेली आहे आणि आता निघालो आहे C21 मॉलला पिक्चर पाहायला. अजय, योगी आदित्यनाथ यांच्यावर जो पिक्चर आहे तो पाहायला आपण निघालो आहे. चला जाऊया खाली, ऑटो करूया. इथून साधारणतः 2.5 किलोमीटरवर गेलो आहे रिक्षाने. जाऊया आतमध्ये, आयनॉक्स थिएटरमध्ये हा पिक्चर आहे. जाऊया वर आणि बघूया पिक्चर 3:55ला. सो इंदोरच्या C21 अशा मॉलमध्ये आलो आहोत. हळूहळू इकडे दिवाळीचा रंग चढू लागला आहे. हो, अजून दसरा यायचा आहे, पण इकडे दिवाळीचा रंग चढू लागलेला आहे. दिवाळीचे काही गिफ्ट आयटम्स. सो आपण इथं आलो आहोत आयनॉक्स थिएटरमध्ये पाहायला अजय पिक्चर. सो जाऊया आतमध्ये, बघूया कसं आहे आयनॉक्स. आयनॉक्स खूप सुंदर आहे इथे, छान एअर कंडिशन आहे, खूप छान, पण खूप कॉस्टली आहे. चला तर जाऊया आतमध्ये. आयनॉक्समध्ये स्क्रीन नंबर 9 आहे. पहिला मूवी चालू आहे, तो सुटायची वाट बघूया. सो हे थिएटर नाही आहे, हे जवळजवळ लाऊंजच आहे. तुम्ही मस्त पाय पसरून मस्तपैकी या पिक्चरचा आनंद घेऊ शकता. चला तर पाहूया अजय पिक्चर. आणि खूप छान लाऊंज आहे बसायला. सो चला बघूया पिक्चर योगी आदित्यनाथ यांच्यावर अजय.
तो पिक्चर चालू आहे, या पॉपकॉर्न खायला.
सर, दिखा दिया.
अशा तऱ्हेने हा पिक्चर अजेय आम्ही पाहतो आहोत. वॉल्यूम मुद्दाम कमी केला आहे कारण कॉपीराईट येऊ शकतो. सो छान ऑटोबायोग्राफी आहे योगींची. योगी आदित्यनाथ म्हणजेच पूर्वीचे अजय बिस्ट असे त्यांचं नाव आहे. सो चला, तुम्हीसुद्धा नक्की पहा. तो झालेला आहे पिक्चर बघितला आहे. आता इथून निघूया. 56 दुकान जे इथं आहेत तिकडे आपल्याला जायचं आहे. चला करूया रिक्षा आणि जाऊया 56 दुकान. सो इथून पुढे आपण छानपैकी पिक्चर बघितल्यानंतर हा व्हिडिओ आपण इथेच थांबूया, कारण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझा हा punyacha suhas हा चॅनल तुम्ही पाहत राहा. त्याच्यामध्ये असे बऱ्याच गोष्टी आहेत. इंदोरमध्ये आपण आता आलो आहोत, त्याच्या अगोदर आपण थायलंड पटायाचे व्हिडिओ आहेत. सो पाहत राहा punyacha suhas. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra, Vande Mataram.